1971 भारत पाकिस्तान युद्ध आणि रिझल्ट, भारताने युद्ध जिंकलं, परंतु या युद्धामध्ये पाकिस्तानचे 93,000 कैदी आपल्या ताब्यात होते. मस्त सांभाळलं त्यांना आणि आपले काही कैदी जे पाकिस्तानच्या हद्दीत सापडले त्यांना पाकिस्तानने कैदी बनवलं. युद्ध कैद्यांच्या बाबतीत असलेली सगळी नियमावली पायदळी तुडवून या 71च्या युद्धातील कैद्यांना अमानवीय वागणूक देण्यात आली, प्रचंड टॉर्चर करण्यात आला आणि भारताच्या हातात असताना 93,000 सैनिक सोडून देताना जे लहान मुलांना कळतं की माझी एक वस्तू मी तुला दिली तर तुझी एक वस्तू मला पाहिजे, असा सौदा करणारी आपण 4 वर्षाच्या खालील मुलं साध्या खेळताना सुद्धा ते असे सौदे करतात, हे त्यांना कळतं. हे आपल्या त्यावेळच्या जे कोणी असतील ते असतील राज्यकर्त्यांना समजलं नाही, ही शोकांतिका. आणि म्हणूनच 1971चे युद्ध कैदी आज 2025 एक जण तर जिवंत असेल का? वाट बघून बघून कुटुंबातल्या कित्येक व्यक्ती पण गेल्या ढगाळ. या गोष्टीची खंत वाटते. हिस्ट्री पुन्हा रिपीट झाली आहे. आज जे कोणी सरकार आहे, ऑपरेशन सिंदूरमधून माघार घेताना त्यांना बिनशर्त माघार घेण्यापेक्षा भले कोणत्या का राष्ट्राचा दबाव आलेला असेना, तुम्हाला एक 2-4 कंडिशन घालता येत नव्हत्या. आज कुलभूषण जाधव नावाची आपली एक व्यक्ती, तो भारताचा गुप्तहेर आहे म्हणून पकडला. काय नियमावली आहेत तुमची ती सामान्यांना माहीत नसते, पण अजून कोणी त्यांच्याकडे कैदी आहेत का याचा काही सुगावा जर तुम्हाला असेल, सरकारमध्ये बसलेला आहात तुम्ही, तर त्यांना सोडवण्यासाठी तुम्ही आत्तासुद्धा कंडिशन घालू शकला असता. हां, आता आम्ही हल्ले थांबवतोय, पण आमचे जितके म्हणून काही कैदी आहेत त्यांना तुम्ही सोडलं पाहिजे, इन्क्लुडिंग कुलभूषण जाधव, ज्याला तुम्ही भारताचा गुप्तहेर म्हणून अडकवले, त्याच्याविषयी काहीही हालचाल होत नाहीयेत. त्यांचा रोज एक एक दिवस तिथं कसा जात असेल याची कल्पना आपल्याला येणार नाहीये.
आता बांगलादेशची निर्मिती झाली 1971ला. ठीक आहे, ज्यांच्या तिथं काही नोकऱ्या, ज्यांनी काही तिथं जमिनी असतील, ते भारतीय वंशाचे जे हिंदू आहेत, बंगाली आहेत, ते तो देश सोडून आले नाही आहेत, तिथेच राहिले. ज्या पद्धतीने काही मुस्लिम लोक आज भारतामध्ये, पाकिस्तान जेव्हा तयार झाला, फाळणी झाली, त्यानंतर ज्यांनी इथे राहणं पसंत केलं, साधारणतः 2-3 कोट लोक तेव्हा इथे राहिले, आज दसपट झाले. त्याच पद्धतीने या बांगलादेशमध्ये जर काही बंगाली लोक राहत असतील तर त्यांच्या सिक्युरिटीची जबाबदारी त्या सरकारची आहे, कारण ती संख्या अतिशय नगण्य आहे. परंतु याच्या उलट 8 ऑगस्टला जशा शेख हसीना तिथून पायउतार व्हावं लागलं, तसे मोहम्मद युनुस नावाची व्यक्ती त्या खुर्चीवर बसली, एक कठपुतली म्हणून बसली. एक मोठं राष्ट्र त्याच्या बोटामध्ये या सगळ्या दोऱ्या घेऊन बसलंय. आणि अर्थातच मग जी काही स्क्रिप्ट त्या मोहम्मद युनुसला दिली आहे त्याप्रमाणे या बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवरती हल्ले सुरू झाले. ढाक्याची एक खूप मोठी संस्था आहे, ढाका एम्पॉवरमेंट ऑर्गनायझेशन. ढाका हे राजधानीचं शहर. या ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष आहेत, एक प्रोफेसर आहेत, त्यांनी आकडेवारी दिली आहे. ती आकडेवारी जर तुम्ही भारतीय लोकांनी त्यातल्या त्यात नहीं, हम और हिंदू और मुस्लिम भाई भाई जैसे रहते हैं, मैं बहुत सेक्युलर हूँ, मैं तो उन्हें अपने घर का ही मानता हूँ, अशा बढाया मारत जगणाऱ्या लोकांनी ही आकडेवारी नक्की ऐकावी. मोहम्मद युनुस ज्या दिवशी बसले 8 ऑगस्ट, त्या दिवसापासून 350 दिवसात हिंदू कुटुंबियांवर किती हल्ले झाले असतील, you can't imagine. जवळपास 2450 वेळा 350 दिवसात हिंदू कुटुंब जिथं आहेत त्यांच्यावर डायरेक्ट हल्ले झालेत. त्यांच्या बायकांना किडनॅप केलं गेलं. कुटुंबियांच्या समोर त्या घरातल्या पुरुष मंडळींना बेदम मारहाण करून त्याच कुटुंबातल्या या मारहाणीने गलितगात्र झालेल्या परंतु बेशुद्ध न पडलेल्या पुरुष मंडळींच्या समोर त्या घरातल्या स्त्रियांवर अत्याचार झाले.
अशी ही आकडेवारी जर तुम्ही ऐकाल तर तुमच्या डोक्यातलं सेक्युलरिझमचं खोळ कायमचं जळून जावं अशी माझी तरी इच्छा आहे. चांगल्याशी चांगलं, वाईटाशी वाईटच पाहिजे हो. हा जमाना असा आहे. तुम्ही जर वाईटाला सुद्धा "अरे, तू मेरे बडे भाई जैसा है" असं जर गोंजारत बसला तर एक ना एक दिवस तो बडे भाई तुमची आतडी बाहेर काढणार. अजून एक आकडेवारी त्यांनी दिली, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असलेल्या हिंदूंना सुद्धा टार्गेट करणं हे अव्याहतपणे सुरू आहे. फॉर एक्झाम्पल, त्यांनी सांगितलंय की 350 दिवसात जवळपास दर 2 दिवसाआड एक पोलीस कामावरनं काढून टाकलेला आहे की जो हिंदू आहे, अदर दॅन मुस्लिम आहे. थोडक्यात, जर यांची आपण अनएम्प्लॉयमेंट केली तर आपोआप ही लोक देश सोडून भारताकडे कूच करतील आणि मग त्यांच्या जागा, जमीन, जुमला ह्या आपसुकच आपल्या बांगलादेशवासियांकडं, मुस्लिम लोकांकडं आपोआप येतील आणि नाही आल्या तरी यांना धमकावून आपण बाहेर काढू शकतो. काश्मीरी पंडितांसारखी यांची आपण हालत करू शकतो. अशा मनसुब्याने त्या लोकांना लिबर्टी दिली गेली आहे. असं हे मोहम्मद युनुस यांचं सरकार. शेकड्यांनी बायकांवरती या 350 दिवसात बलात्कार झाले आणि 2450 वेळा हल्ले झाले, म्हणजे जवळपास हजारो घरं लुटली गेली आहेत. पैसा, अडका, दाग दागिने जे काही किडूक मिडूक जमवून बिचाऱ्यांनी कोणी घरात ठेवलेलं असेल ते सगळं लंपास करण्यात आलेलं आहे. एका चांगल्या कलाकाराचं अख्खं घर जाळलंय. त्याच्याकडं असलेल्या चांगल्या चांगल्या CDs वगैरे, त्याचं जे काही कलात्मक त्याचं घर होतं, चांगली शिल्प, हे सगळं भस्मसात करून टाकलं. कोणतीही दयामाया तिथे असलेल्या बंगाली लोकांना दाखवली जात नाहीये. गेले 350 दिवस, जवळपास एक वर्ष हाच प्रकार तिथले बंगाली सहन करतायत आणि म्हणून त्यांची एक डिमांड चालू झाली आहे. बांगलादेश सोडून तर जे येऊ शकत नाहीत, पण तिथे तिथे राहणं मुश्किल करायला लागलीत लोक. मग कुठला तरी एक एरिया जो बंगदेश असं ज्याचं नामकरण असावं, असा आम्हाला एक विभाग त्या बांगलादेशमध्ये मिळावा अशी मागणी त्यांनी मोहम्मद युनिसकडे केली आहे आणि ती मागणी त्याचं एक पत्र आपल्या भारत सरकारला पण दिलं आहे की भारत सरकारने या बाबतीत लक्ष घालून आमच्या सुखसमाधानासाठी जी आम्ही मागणी केली आहे ती मागणी पूर्ण करण्यास मोहम्मद युनुस यांच्यावर दबाव आणावा.
आता अशा घटना घडून सुद्धा जर सरकारमध्ये बसलेल्या लोकांना 1971च्या घटनेचा पश्चाताप होत नसेल किंवा ती घटना चुकीची घडली असं जर भारतातल्या सामान्य नागरिकांना पण जर वाटत नसेल, सेक्युलॅरिझमचं खूळ डोक्यात असेल आणि त्यासाठी ते बोलायचं धारिष्ट्य करत नसतील, तर ही आपल्या देशाची शोकांतिका आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. इतकं सुद्धा जर तुमच्यामध्ये धैर्यवान हिंदुत्व नसेल तर मग आपल्याला हिंदुस्थानी म्हणवून घेण्याची काही पात्रता, काही लायकी आपली आहे का, असं आपणच आपल्याला आरशात बघून विचारणं गरजेचं वाटतं. मित्रांनो, 1971 वॉर आपण जिंकलं, तशी खूप कॅज्युअलिटी झाली आपली, तसे खूप कैदी म्हणून पकडले गेले तिकडे, परत आलेच नाहीत. आज या आर्मीमधल्या लोकांना, एअरफोर्समधल्या लोकांना, ज्या पाकिस्तानच्या जिथे म्हणून डांबून ठेवलंय तिथे काही त्यांना फार मोठा आरत्या ओवाळून 2 टाईम जेवायला घालत नाहीयेत किंवा घातलं नाहीये असं मी गृहीत धरतोय की आता तिथं एक जण पण शिल्लक नाही आपला. कारण अमानुषपणा हा ज्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात आहे ती माणसं जेव्हा एखाद्या कैद्याला, भारतीय कैद्याला, ते सुद्धा आर्मीतल्या कैद्याला कैदी म्हणून जेव्हा वागवतात तेव्हा कोणत्याही प्रकारचा टॉर्चर देणं राहिलेलं नसतं. 2-3 वर्षातच ते संपून जातात माणसं. कुटुंबियांसमोर आली तरी कुटुंबीय सुद्धा त्यांना ओळखणार नाहीत, अशा पद्धतीची त्यांची शारीरिक गत करून टाकलेली असते. चक्क आजच्या दिवसात सुद्धा सीमेवरती एका जवानाचं शिर कापून ते भाल्यावर अडकवून इतिहास काळाप्रमाणे जे मुघलांनी केलं तेच हे पाकिस्तानचे सैनिक करू शकतात. आपल्या एका सैनिकाचं शिर भाल्यावरती हे करून त्यांनी सीमेवरच्या आपल्या जवानांना चिडवण्यास सुरुवात केली होती. देखो यही हालत करेंगे आपको भी अगर आप कोई भी हमारी सीमा के अंदर मिला तो. अशा पद्धतीने इशारे देणाऱ्या लोकांशी आपण जर गोंजारत गोंजारतच वागायचं ठरवलं तर मात्र एक दिवस शहरा शहरात प्रत्येक हिंदूवर ही वेळ यायला वेळ लागणार नाही, असा इशाराही मला द्यावासा वाटतोय. चला आशा करूयात बांगलादेशमध्ये बंगदेश असा एक व्यवस्थित वेल सिक्युअर्ड असा एरिया त्यांना मिळाला पाहिजे. आपल्या हिंदू लोकांचं रक्षण करणं हे आपल्या भारताचं सुद्धा कर्तव्य आहे. आणि जर हे जमत नसेल तर मात्र लोक रिप्लेस करावी लागतील. पुन्हा एकदा भारत पाकिस्तानसारखा भारत आणि बांगलादेश असं एक मोठी ॲक्शन होणं गरजेचं आहे. आणि यामध्ये भारतातला एक एक बांगलादेशी तो तिकडं गेलाच पाहिजे. त्यानंतर प्रत्येक सीमेवरती डोळ्यात तेल घालून जे काय मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे त्या मॉडर्न टेक्नॉलॉजी अनुसार माणसांचा तिथे इंटरफिअरन्स कमीत कमी, पण इतर सर्व टेक्नॉलॉजी वापरून या सीमांचं रक्षण केलं पाहिजे. भगदाडं बुजवली पाहिजेत, जी भ्रष्टाचारी माणसं आहेत त्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त केलं पाहिजे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स हा एक इमानदार लोकांचा कळप आहे अशीच त्याची प्रसिद्धी झाली पाहिजे. तरच मला असं वाटतं की हा प्रॉब्लेम, हे जे काही संकट आहे तिथल्या बंगदेशींवर, बंगदेश तर त्यांना मिळणं मला अवघडच वाटतंय, कारण तिथले लोक दर 2-3 दिवसाआड काहीतरी घुसपट काढायचं आणि हिंदूंवरती हल्ले करायचे. एखाद्या घरावर एकदम 40-50 लोकांनी चालून जायचं. वेपन्स वापरायला त्यांना काय सगळीच लिबर्टी दिलेली आहे. अगर आप हिंदू के घर पे हमला कर रहे हो तो बस आपको लिबर्टी दी जाती है, कुछ भी करो, पुलिस आपको रोकेगी नहीं. असे अप्रत्यक्षरित्या त्यांना संरक्षण देण्यात येतं. आणि हे अव्याहतपणे जर मोहम्मद युनुस इथे राहिले तर मला असं वाटतं की पुढच्या एखाद्या वर्षातच बांगलादेशमध्ये बंगाली माणूस दिसणं अवघड जाईल. अशा पद्धतीने 350 दिवसात 2450 हल्ले, हे जर गणित असेल तर आता राहिलेली माणसंच किती राहिली आहेत? पुढचे एक वर्ष मला असं वाटतं या लोकांना तिथल्या हिंदुस्थानातील बंगाली लोकांना हाकलून देण्यास सफिशियंट ठरेल. जर भारत सरकारने काहीही मध्यस्थी केली नाही तर हे घडण्यापासून कोणीही कुणाला रोखू शकणार नाही, अशी अवस्था आपल्या हिंदुस्थानमधल्या बांगलादेशमध्ये राहणाऱ्या हिंदूंची झालेली आहे. काश्मीरी पंडितांना पळूनच जावं लागलं, कोणीही मध्ये पडलं नाही. भाईचारा भाईचारा म्हणत शेजारचा मुसलमान माणूससुद्धा त्याच्या घरात येऊन अन्न खायचा, एकमेकांना एकमेकांना काहीतरी काहीतरी देणं चालू असायचं. खूप छान गप्पा मारत आयुष्य काढलेली माणसं, तीच माणसं शेवटी पंडितांच्या अंगावर आली तलवारी घेऊन. कुठला भाईचारा आणि कुठलं काय, बस पंडित को चारा बना दिया. जो सुनता है, जो भागने के लिए तैयार है, सब कुछ छोड़ के जाने के लिए तैयार है, उसको जान बख्शी गई. जिसने भी थोड़ा सा प्रतिकार करने की कोशिश की, विरोध किया, अपने बीवी को, अपने बहना को बचाने की कोशिश की, वो यही जगह पे काट दिया गया. हा 1990-91चा इतिहास आहे, खूप लांबच्या गोष्टी नाही आहेत, पण ह्या कोणी लक्षात घ्यायलाच तयार नाही आहे. कोणाचंही रक्त, रक्ताची बूंद कधी पेटत नाही आहे. मी सेक्युलर, मी सेक्युलर हा बेंडबाजा वाजवण्यात काही लोकांना खूप धन्यता वाटते.
डोळे उघडायचेच नाही आहेत. आग माझ्या घरापर्यंत नाही आहे, त्यामुळं मी काही बोंबलणार नाही. मला हे सगळे भावा बहिणीसारखे आहेत. अरे बाबा, माणुसकीच्या दृष्टिकोनातनं तुझं वागणं अगदी सत्य आहे, पण त्या लोकांनी पण बोथ वे ट्रॅफिक ठेवलं पाहिजे ना. जेव्हा ॲक्शन डे येतो तेव्हा ते तुलासुद्धा कापणार आहेत, हे पण तुम्ही हजार वेळा सांगितलं आहे. चला, अपेक्षा करूयात जे काही बांगलादेशमध्ये घडतंय गेलं वर्षभर ते कुठेतरी बंद व्हावं, स्टॉप व्हावं, तिथल्या प्रत्येक हिंदूला काहीतरी सिक्युरिटी मिळावी, तिथल्या हिंदूंमध्ये जी एकता आहे ती अधिक दृढ व्हावी, जे बंगदेशची मागणी आहे ती लावून धरावी आणि त्यांनी बंगदेश मिळवावा. तरी पण जशी ह्यांची संख्या वाढते आहे तशी या बंगदेशामध्ये राहणाऱ्या हिंदूंची संख्या वाढणार नाही आणि हे संकट कायमचं टळण्यासाठी भारत सरकारची मध्यस्थी ही व्हावीच लागेल असं तरी सध्या दृश्य आहे. त्याच अपेक्षेसह भारत सरकारला विनंती करतो मी, एक भारतातला नागरिक म्हणून आणि एक बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवरती अत्याचार चालू आहेत, जे हिंदू पोळले जात आहेत, ज्या हिंदूंची घरं जाळली आहेत, संपत्ती लुटली आहे, ज्यांना जगण्याचं साधन राहिलं नाही आहे, त्यांना पळवून लावण्यासाठी सर्व काही करण्याची तयारी तिथल्या बांगलादेशी मुस्लिमांनी केली आहे, अशा हिंदूंचं रक्षण करण्यासाठी भारत सरकार काहीतरी पावलं उचलल अशी अपेक्षा मी बाळगतो एक भारताचा नागरिक म्हणून, आणि संवेदना माझ्या त्या बांगलादेशातल्या हिंदूंसाठी नेहमीच मनपूर्वक प्रगट करत राहील. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह याच बांगलादेशचा प्रॉब्लेम घेऊन. तोपर्यंत थोडं थोडं आपल्या डोक्यातलं सेक्युलॅरिझमचं खूळ कसं बाहेर काढून फेकून देता येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहाल हीच तुमच्याकडून अपेक्षा. जय हिंद, जय भारत.